पंढरीची वारी हा महाराष्ट्रातील एक अनोखा आणि भव्य असा भक्तीचा सण आहे. आषाढ महिना जवळ आला की मन आपसुकच पंढरीच्या दिशेने झेप घेऊ लागते. ही वारी म्हणजे केवळ पालखींचा प्रवास नव्हे, तर ती अंतकरणातून वाहणारी भक्ती आहे. ज्ञानबा तुकारामच्या गजरात हजारो वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पायी चालत निघतात. विठ्ठलाच्या दर्शनाची आस आणि भक्तीचा रंग या वारीला पवित्रता बहाल करतो. कित्येक किलोमीटरचा प्रवास करत हे वारकरी एकाच श्रद्धेने विठ्ठलाच्या दर्शनासाठी धाव घेतात. हा सोहळा पाहताना महाराष्ट्रभराचे जनमानस भक्तिमय वातावरणात रंगून जाते. प्रत्येकाच्या मनात एकदा तरी वारी करावी ही भावना असते. वारी म्हणजे काय हे समजून घेतले की तिचं महत्त्व आणखी वाढतं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी एकत्र येणाऱ्या उपासकांना वारकरी असे म्हटलं जातं. ही वारी म्हणजे भक्ती, एकता आणि प्रेमाने जोडलेला एक अद्भुत प्रवास आहे. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्या आजही या परंपरेचा मान राखत पुढे जातात. डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात की वारी म्हणजे प्रथा नव्हे, एक अखंड उपासना आहे. विठ्ठलाच्या चरणी अर्पण केलेली ही वारी ही मानाची आणि आत्म्याची पूजा आहे. याचे मूळ अगदी युगे अठ्ठावीस विटेवरी उभा या श्रद्धास्थानी आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ही वारी तेराव्या शतकातल्या संतांपासून आपल्याला ज्ञात आहे. त्यापूर्वीही ही वारी अस्तित्वात होती असे पुरावे सांगतात. संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम यांसारख्या अनेक संतांनी या वारीला महान मान दिला. ही एक सामूहिक उपासना पद्धती असल्याने ती वर्षानुवर्ष अखंड चालू आहे. वारीमध्ये भक्ती आहे, एकात्मता आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनाची आस, भक्तीचा रंग आणि पवित्रता आहे. रामकृष्ण हरी माऊली.